ही हद्दवाढ कुणासाठी आहे? ही हद्दवाढ कुणासाठी आहे? अरे बघताय काय? अरे बघताय काय?
नाही ना म्हणलं की दीडशे प्लस आहे, मीटर नाही तर मग ते सांभाळून कोण घेते? कॉर्पोरेशन एक आईप्रमाणे सांभाळून घेते आम्हाला. मग आम्ही हद्दवाढीचा काय विरोध करावा? आम्हाला जर सगळ्या ग- गोष्टी जर क- महानगरपालिका देत असेल तर आमची मनापासून इच्छा आहे की हद्दवाढ ही व्हायलाच पाहिजे.
कोल्हापूर शहराची हद्दवाढ, अरे आधी हद्दवाढ, आधी हद्दवाढ.
पुढे आपला शहर अक्षरशः आता पेढा खायचा नाही आहे. आता बाबांनी घोषणा दिली इंदुलकर साहेबांनी, आधी निवडणुका हद्दवाढ, आपली पहिली हद्दवाढच. वाढ अधिवेशन काळ आहे. मुख्यमंत्री महोदय, नगरविकास मंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री, आमदार सगळ्यांनी हे शहर सगळ्या कोल्हापूर जिल्ह्याचं आहे, फक्त आमच्या शहरवासियांचं नाही आहे. हे सगळ्या नेते मंडळींनी सर्व ग्रामीण मधल्या कार्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं.
की तुमचे नेते तुमची दिशाभूल करतात आणि हद्दवाढीचे काय फायदे आहेत हे बऱ्याच वेळा त्यांना मी सांगत असतोय. तोपर्यंत कोल्हापूरची महानगरपालिकेची निवडणूक ही होता कामा नये, त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकजुटीने पाठिंबा द्यावा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद.
शक्तीपीठाचा विरोध असताना सांगायला घालायचा, घालायचा आणि काय करायचं चाललंय? ह्या लो ह्याला काय विरोध सांगायला पाहिजे. आणि गोड गोड बोलणारे बोलणारे सगळ्या शिक्षणाचं मेन ऑफिस, सगळे ऑफिस इथं असणार आहे. स्मशानभूमी मोठी, त्यामुळे कोल्हापूर शहराचा.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.